नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच पर्यटकांचा असा प्रश्न असतो की गुहागरमध्ये आल्यानंतर कुठे फिरायचं. सो त्यांचा कुठेतरी हा प्रश्न आहे ना कुठेतरी सॉल्व्ह करण्यासाठी आज आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. सो काही अशी ठिकाणं आहेत म्हणजे जी मला वाटली की दाखवावीशी, तर मग ते तुमच्यापर्यंत दाखवण्याचा आपला आजचा प्रयत्न असणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर मग नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वप्रथम गुहागरला येण्यासाठी तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे चिपळूण मार्गे गुहागर, दुसरा मार्ग म्हणजे दापोली मार्गे दाभोळ व दाभोळवरून धोपावेला फेरीबोट करून, तिसरा मार्ग म्हणजे रत्नागिरी मार्गे जयगड व जयगडवरून तवसाळला फेरीबोट करून. तुम्ही ST buses किंवा प्रायव्हेट गाड्यांनी येऊ शकता.
सो मित्रांनो, गुहागरमधील 10 पर्यटनीय ठिकाणं, त्यातील पहिलं ठिकाण आपण दाखवतो ते म्हणजे अंजनवेलमधील टाळकेश्वर मंदिर, अंजनवेलचा लाईट हाऊस आणि इथला असलेला डॉल्फिन पॉईंट हे आपलं असणार आहे पहिलं ठिकाण. सो चला मित्रांनो, ठिकाण बघूया.
पहिले व दुसरे ठिकाण पाहण्यासाठी आपल्याला अंजनवेल या गावामध्ये यावे लागते. गुहागर ST डेपोपासून अंजनवेल गाव सुमारे 14 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तुम्हाला इथे येण्यासाठी ST buses व प्रायव्हेट गाड्या मिळतात. तुमच्याकडे बाईक असेल किंवा तुम्ही इतर कोणत्याही वाहने देखील या ठिकाणी येऊ शकता.
तर मित्रांनो, हे आहे टाळकेश्वर मंदिर. याला उद्दालकेश्वर मंदिर असं देखील म्हटलं जातं. पहिलं मंदिर जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याचा मी त्या आय बटनला व्हिडिओ टाकतो, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा. हे आता ह्याचं परत रिनोव्हेशन केलं आहे, त्यामुळे थोडंसं मंदिराला अजून चांगलं रूप म्हणजे सुशोभीकरण केल्यामुळे अनेक छानसं रूप बघायला मिळतं आपल्याला. प्री वेडिंग शूट वगैरे ते करू शकता, पण काही परमिशन्स आहेत, ते इथले परमिशन्स घ्या, अदरवाईज तुम्हाला हे ठिकाण फिरण्यासाठी मला वाटतं की योग्य ठरेल. सो मित्रांनो, माझ्या मागच्या बाजूला जो तुम्ही पॉईंट बघता ना, तर तो पॉईंट ह्या ठिकाणाहून दिसतो, तर त्यालाच डॉल्फिन पॉईंट असं म्हणतात, कारण बऱ्याचशा वेळेला त्या ठिकाणाहून मित्रांनो डॉल्फिन वगैरे दिसतात. सो आता आपण काय करूया, पहिलं हे तर आपलं झालं करून, त्याच्यानंतर आपण जाऊया लाईट हाऊसला, लाईट हाऊस बघूया आणि नंतर मग जाऊया त्या ठिकाणी. आता आपण आहोत इथल्या लाईट हाऊसच्या इथे, अंजनवेलमधील दुसरं ठिकाण जे आता आपण दाखवतोय. ॲक्च्युली हे पहिल्या ठिकाणामधले 3 स्पॉट आहेत जे तुम्हाला दाखवतोय. सो हे ठिकाण जे आहे ना मित्रांनो, तर इथून तुम्हाला मागचा नजारा वगैरे दिसतो, त्याच्यानंतर डॉल्फिन पॉईंट वगैरे दिसतो, इकडचा सुद्धा नजारा दिसतो. ह्या ठिकाणी जर यायचं असेल ना तर काही काही चार्जेस वगैरे द्यायला लागतात, तर इथे तुम्हाला आहे ना चार्जेस वगैरे दिसत असतील. सो कसं वाटलं तुम्हाला स्पॉट? तर चला आता तिसऱ्या स्पॉटला जाऊया. तिसरा स्पॉट आहे त्या ठिकाणी, चला.
आता आपण जातोय ते म्हणजे डॉल्फिन पॉईंट बघायला. वरून तुम्हाला मी टाळकेश्वर मंदिराच्या इथून सुद्धा तुम्हाला दाखवला, लाईट हाऊसच्या इथून दाखवला, तर तोच हा डॉल्फिन पॉईंट आहे. इथून कसा नजारा दिसतो तो आपण एक बघूया. स्पेशली ह्या ठिकाणी जर यायचं असेल, ह्या पॉईंटला जर भेट द्यायला, तर संध्याकाळची वेळ बेस्ट ठरते. आता पावसाळा असल्या कारणाने सनसेट वगैरे तेवढं बघायला मिळत नाही, बट अदरवाईज तुम्ही हे बाकीच्या वेळेला याल तर त्यावेळेला तुम्हाला इथे सनसेट बघायला मिळतो. आता आपण आलो गुहागरमधील दुसरं ठिकाण बघायला, जे म्हणजे आहे आपला गोपाळगड किल्ला. सो चला थोडंफार बघूया आतमध्ये जाऊन, कारण काय झालं की जंगल वगैरे वाढलं आहे, त्यामुळे ना बहुतेकशी ठिकाण आतले आहेत ना आपल्याला समजणार नाहीत, परंतु एक तुम्हाला लोकेशन म्हणून किंवा दुसरं ठिकाण म्हणून आपल्याला हा तुम्हाला दाखवतोय. सो टाळकेश्वर मंदिर वगैरे करून आलात ना की तिकडूनच लेफ्ट मारायचा आणि इकडे ह्या रोडला यायचं. सो असं हे आपलं गोपाळगडचं ठिकाण आहे. पहिला आपण जाऊया बुरुजाच्या इथे, बुरुज बघून येऊया. गोपाळगड किल्ल्यावरती आपण आहोत मित्रांनो. गेली कित्येक वर्ष हा किल्ला वैयक्तिक मालकी हक्कावरती होता, परंतु ह्या वर्षी माझ्या मित्राच्या प्रयत्नामुळे आणि शासनाच्या प्रयत्नांमुळे हा किल्ला ह्या मालकी हक्कातून आणि ह्या विळख्यातून सुटला आणि शेवटीला आपल्या शासनाच्या ताब्यात आला. सो असा हा किल्ला आहे. नक्कीच आता ह्यावरती जास्त लक्ष दिलं जाईल, स्पेशली गुहागरकरांचं, कारण संवर्धन होण्याची गरज आहे. खूपशी ठिकाणं आहेत मित्रांनो. आता इवन मला इथे ना ह्या झाडीमुळे किंवा ह्या आंब्याच्या झाडांमुळे ना दाखवता येत नाहीत, बट खूप सारी ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो त्या किल्ल्यावरती दाखवण्यासारखी. सो जेव्हा कधी हा संवर्धन वगैरे होईल तर त्यामध्ये सुद्धा आपला भाग असेल आणि त्यावेळेला आपण तिथल्या ह्या किल्ल्याची अपडेट देत आहोत, कारण का पर्यटनीयदृष्ट्या हा किल्लासुद्धा पुढच्या भविष्याच्या काळात आहे ना आपल्याला योग्य ठरेल असं मला वाटतं. इवन आता ज्या बुरुजावरती आपण उभे आहोत ना, तर त्या बुरुजाच्याच खाली एक भाग आहे, तो बुरुज हा पूर्ण मोठा दिसतो तिथून. सो तिथे एक 2-3 मराठी पिक्चर आणि 2-3 हिंदी पिक्चरची शूटिंग झाली होती. सो असा हा गोपाळगड किल्ला आहे की ज्याला मराठी हिंदी पिक्चरमध्ये सुद्धा आता तो किल्ला दिसला होता. तर ज्यावेळेला संवर्धन होईल त्यावेळेला मला वाटतं की नक्कीच पर्यटनीयदृष्ट्या अजून ह्या किल्ल्याची ओळख होईल आणि नक्कीच व्हायला पाहिजे, कारण आपल्याला सुद्धा अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गोपाळगड किल्ला आहे. गुहागरमधील मित्रांनो तिसरं आणि शांततेचं ठिकाण म्हणजे गुहागरच्या बाग या गावातला बाग बीच. सो चला आता दाखवूया बाग बीच. खूप शांतता आहे मित्रांनो या ठिकाणी. जर तुम्ही कधी येताय ना तर तुम्हाला नक्कीच हे ठिकाण आवडेल. सो चला ठिकाण बघूया.
गुहागर डेपोपासून बागमध्ये येण्यासाठी कोणत्याही बसेस उपलब्ध आहेत.
आता पण मित्रांनो चौथं ठिकाण बघायला आलो आहे. गुहागरकडे आपण ज्या वेळेला येतो, म्हणजे बाग बीच वगैरे करून आपण आता गुहागरकडे जातो ना, त्याच वेळेला हे वरचापाटमधील नारायणवाडी म्हणून एक गाव आहे किंवा नारायणवाडी ही वाडी आहे. तर त्या वाडीमध्ये असलेलं श्री गणेशाचं अष्टवणी गणेश मंदिर म्हणून आहे. तर हे चौथं ठिकाण मी का मित्रांनो सांगतो ना, तर ते तुम्हाला वरती गेल्यावर समजेल. चला, थोडासा प्रवास करायचा आहे, खडतर प्रवास नाही, एकदम एक हार्डली 10-15 मिनिटाचं ट्रेक आहे. तो छोटासा ट्रेक करून स्वयंभूवरती गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तर तिथे आपल्याला दर्शन मिळतं आणि वरचा जो नजारा आहे ना तो एकदम बघण्यासारखा असतो. तर चला. सो मित्रांनो, हे होतं चौथं ठिकाण स्वयंभू अष्टवणी गणेश मंदिर, जे की आपल्या गुहागरमधलंच आहे. सो फार कमी जणांना हे ठिकाण माहिती आहे, तर कधी आलात तर ह्या ठिकाणी नक्की या, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही आता परिसर बघाल, अजूनही इथे क्राऊड वगैरे नाही, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एकदम शांतता आणि मन प्रसन्न होईल. सो असं हे आहे. मी चौथं ठिकाण म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय किंवा माझ्या विशलिस्टमधलं हे चौथं ठिकाण आहे. सो नक्कीच तुम्हाला हे ठिकाण जर आवडले तर गणपती बाप्पा मोरया म्हणून कमेंट करा. गुहागरमधील पाचवं ठिकाण म्हणजे श्री दुर्गादेवीचं मंदिर. बऱ्याच जणांची कुलदेवी आहे. तर चला बघूया, पहिलं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग एकंदरीत मंदिर परिसर दाखवूया.
गुहागरकडून अंजनवेलकडे जाताना वरचवाटमध्ये दुर्गादेवीचे मंदिर लागते. इथे येण्यासाठी ST buses व प्रायव्हेट गाड्या देखील आहेत. तुम्ही तुमच्या वाहनाने देखील येऊ शकता. या मंदिरामधील श्री दुर्गादेवी मंदिरासोबत श्री गणेश मंदिर, सूर्यनारायण मंदिर, श्री कृष्णेश्वर मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर अशी मंदिरे आहेत.
आत्ता पण आलो गुहागरमधील सहावं ठिकाण बघायला, जे म्हणजे श्री उफराटा गणेश मंदिर. गुहागर ST स्टँडपासून हे मंदिर 300 मीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही गुहागर मार्गे अंजनवेलला जाताय तर वाटेतच हे मंदिर उजव्या हाताला लागतं.
या मंदिराबद्दल मित्रांनो एक आख्यायिका ऐकायला मिळते. असे म्हटले जाते की सुमारे 400 वर्षापूर्वी येथील समुद्राला उधाण आले होते आणि समुद्राचे पाणी संपूर्ण गावामध्ये शिरून गाव बुडण्याची वेळ आली होती. त्यावेळेला येथील परमभक्ताने गणपती बाप्पाचा धावा केला होता आणि पूर्वेकडे तोंड असलेल्या या बाप्पाने पश्चिमेकडे तोंड करून समुद्राला शांत केले होते. त्यामुळेच इथल्या ह्या बाप्पाला उफराटा गणपती असे नाव पडले आहे. आता आपण आलोय गुहागरमधील सातवं ठिकाण बघायला, ते म्हणजेच गुहागरचा सुंदर असा समुद्रकिनारा. बाय the way, हे मला वाटतं की पहिलं ठिकाण दाखवायला पाहिजे होतं, परंतु मी हे मुद्दामूनच सातवं ठिकाण ठेवलं. त्याचं कारण असं, पहिलं आपण ठिकाण बघतो टाळकेश्वराचं मंदिर, दुसरं आपण बघतो गोपाळगड, तिसरं आपण बघतो गुहागरचा बागमधला बीच, बाग बीच, चौथं आपण बघतो अष्टवणीचं मंदिर, पाचवं आपण बघतो दुर्गादेवीचं मंदिर, सहावं आपण बघतो उफराटा मंदिर. आणि हे सर्व करत असताना कदाचित संध्याकाळ देखील होऊ शकते. त्यामुळे संध्याकाळचा सनसेट जर तुम्हाला बघायचं असेल तर हे सातवं ठिकाण म्हणजे गुहागरचं बीच हे योग्य ठरेल. सो गुहागरमधला सुंदर समुद्र किनारा तुम्ही आता बघताय. गुहागरला 7 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलाय. बेसिकली गुहागरमध्ये गुहागरचे 3 भाग पडलेत, एक वरचा पाट, एक देवपाट आणि एक खालचा पाट. त्यातल्या आपण आता देवपाटमधल्या बीचवरती म्हणजे देवपाटमधल्या ह्या गुहागर सिटीच्या बीचवरती आता आपण आहोत. थोडा वेळ थांबूया. संध्याकाळचे साधारण 4 वाजलेत आणि 4च्या आसपास इथलं तुम्ही आता पावसाळी वातावरण बघू शकता कसं आहे.
गुहागरचे आराध्य मानले जाणारे श्री व्याडेश्वर मंदिर बस डेपोमधून बाहेर पडल्यावरच लगेच हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. या मुख्य मंदिराबरोबरच सूर्यनारायण मंदिर, गणपती मंदिर, अंबिकादेवी मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, श्री विष्णू व श्री हनुमान मंदिर ही मंदिर देखील आहेत.
गुहागरमधील नवं ठिकाण ते म्हणजेच गुहागर असगोलीमधील वाळकेश्वराचं मंदिर. ह्याचा एक डिटेल व्हिडिओसुद्धा आपण केलेला आहे. तुम्हाला ते आय बटनला तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. सो आता आपण एक काम करूया, पहिला मंदिरात दर्शन घेऊया आणि त्यानंतर एकंदरीत इथला परिसर तो तुम्हाला दाखवतो. मंदिरामध्ये शिवपिंड आणि शिवपिंडीसोबतच एका बाजूला गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे तर एका बाजूला श्रीरामाची प्रतिमा आहे. मंदिराच्या बाहेर मित्रांनो तुळशी वृंदावन आहे, वडाचं झाड देखील आहे आणि इथे एक सुंदर अशी दीपमाळ आहे. त्याचबरोबर याच मंदिर परिसरात सुंदर असं तळं देखील आहे. कधी जर तुम्ही ह्या ठिकाणी येताय तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या आणि त्याचसोबतच तुम्हाला जर ह्या मंदिराचा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच आय बटनला जाऊन दिलेल्या लिंकवरती टॅप करा.
तर मित्रांनो, गुहागरमधील शेवटचं आणि 10वं ठिकाण ते म्हणजे गुहागरच्या अजगोलीमध्ये असलेलं श्री मारुतीरायाचं मंदिर. तर चला पहिलं आपण मंदिराचं दर्शन घेऊया. ह्या मंदिरातील मारुतीरायाची जी मूर्ती आहे ना, तर ती दास मारुती स्वरूपातली आहे. सो कधी गुहागरमधील असगोली गावाला जर तुम्ही भेट देत असाल तर नक्कीच ह्या मंदिराला देखील भेट द्या. समोर सुंदर असा समुद्र किनारा आहे. समोरचा डोंगर जर बघाल ना तर कुठल्या तरी पिक्चरची मला वाटतं तुम्हाला आठवण होत असेल. मॅडॉगने एक पिक्चर काढला होता गुहागरमध्ये, ज्याची शूटिंग झाली होती मुंजा म्हणून. तर स्त्री युनिवर्समधला जो मुंजा पिक्चर आहे ना, तर त्या मुंजा पिक्चरमध्ये जी चेटूकवाडी दाखवलेली ना, तर ती मित्रांनो ह्या ठिकाणी दाखवली बरोबर. सो हा डोंगर आणि इकडे चेटूकवाडी अशी तर त्या पिक्चरमध्ये बघा, तो पिक्चर जर तुम्ही कधी बघित असेल ना तर तुम्हाला हा डोंगर दिसेल. सो गुहागरमधील हेच ते लोकेशन आहे जे त्या पिक्चरमध्ये दाखवलं आहे. बाजूला इथे किल्ला असा दाखवला आहे, चेटूकवाडी म्हणून त्या पिक्चरमध्ये नाव दिलं आहे त्या ठिकाणाला. आणि इकडे हे डोंगर आहे. सो हे स्पॉट इथलं आहे गुहागरच्या अजगुलीमधलं. तर चला तर मित्रांनो, गुहागरमधली 10 ठिकाणं तुम्हाला आपण दाखवलीत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगाच. त्याचबरोबर पुढचा व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येणार आहोत, ज्याच्यामध्ये गुहागरमध्ये राहायचं कुठं आणि गुहागरमध्ये खायचं काय. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपण ह्याचा पुढचा व्हिडिओ जो असेल तर तो तुमच्यासाठी घेऊन येऊ. तुर्तास ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.